नमस्कार सगळ्यांचं खूप स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी अगदी ट्रेंडिंगमध्ये असणारी नथ तुम्हाला दाखवणार आहे, जी की नावाची नथ आहे. तर नावाची ही प्रेसची नथ मी दाखवतेय. तर ही नथ ऑर्डर कशी करायची आणि बनवायची कशी, त्याचे रेट्स काय आहेत, हे सगळं मी आज सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ह्याच्यात मी एक टेक्निक सुद्धा दाखवणार आहे ज्यापासून तुम्ही सूर्यनथ सुद्धा बनवू शकता. तर यासाठी मी काय मटेरियल घेतलं तिथे दाखवते. मी एक लाल रंगाचा कुंदन घेतलाय मोठ्या आकाराचा. त्याच्यानंतर 20 गेजची गोल्डन वायर घेतली आहे. आहो असा जो टिपिकल नावाचा लेटर येतो तो घेतलाय. त्यानंतर इथे पट्टीमध्ये मोजून 20 गेजची वायर 5 इंच मी कट करून घेतली आहे. तुम्ही नवीनच करणार असाल, नवीन शिकणार असाल तर 5.5 इंच घ्या. कधी कधी आपल्याला जास्तही लागू शकते. आणि यामध्ये कुठलाही आपण ग्लू वापरत नाही आहोत, त्याच्यामुळे नंतर आपल्याला ही तार वाढवता येत नाही. त्यामुळे घेताना 5.5 इंच घ्या. जर जास्त वाटली तर आपण कट करून ठेवू शकतो. आणि 30 गेजची आपण गोल्डन रॅपिंग वायर इथं घेतोय. ही साधारण 1.5 फूट आपण इथे कट करून घेतोय. हे बघा, आता ह्या सगळ्या प्रकारच्या वायर्स मी इथे घेतल्यात. त्यासोबत आपल्याला इथे एक सूर्याची नथ बनवण्यासाठी जे आपल्याला 4 तारांवर आपण बनवतो तो पॅटर्न बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी 24 गेजची वायर गोल्डन एक यूज केली आहे. ती साधारण आपण 1 फूट घेतली आहे. आपण यामध्ये टोटल 3 प्रकारच्या वायर यूज केल्यात, 20 गेज, 24 गेज आणि 30 गेज. ठीक आहे, आता माझ्या हातात आहे ती 20 गेजची म्हणजे जाड वायर आहे. तर त्याचा मी इथे लूप करून घेतलाय, म्हणजे एक आकडा करून घ्यायचा. आणि इथे मी या 4 बांबूच्या काड्या आहेत, या आपण कबाबला वगैरे यूज करतो ना त्या काड्या आहेत. या सहजासहजी कुठेही तुम्हाला मिळून जातील. तर ह्यापेक्षा बारीक जर तुम्हाला हव्या असतील तर आपल्या सायकलचे जे स्पोक असतात तर ते तुम्ही यूज करू शकता, किंवा दाभण असतो पातळमध्ये, सुया असतात पातळमध्ये, तर त्याही घेऊ शकता. तर इथे पहिल्यांदा मी एक जी बांबूची काडी आहे त्याला राऊंड करून घेतला, मग दुसऱ्याला राऊंड करून घ्यायचा, मग तिसऱ्याला, मग चौथ्याला, असं करत वाढवत जायचं. आणि परत मागे येताना चौथ्यावरून परत तिसऱ्यावर, मग दुसऱ्यावर, मग एकावर, असं ही वायर गुंडाळत यायची. असं आपल्याला रिपिटेशन 4 वेळा करायचं. तुम्ही नथीच्या साईजवर हे डिपेंड असतं. आता ही नथ मी मोठ्या आकाराची करते, कस्टमरची ऑर्डरची नथ आहे ही, आणि त्यांना मोठ्या आकाराची नथ हवी होती म्हणून मी कुंदन पण तुम्हाला जसं दाखवला की मोठ्या आकाराचा घेतलाय. आणि हे जे बांबूचे जे काठ्या आहेत त्या पण मोठ्या आकाराच्या आहेत, त्यापेक्षा पातळ घेतल्या तर ही जी डिझाईन आहे ती नाजूक होते. तर डिपेंड्स ऑन तुमची ऑर्डर कशी आहे, रिक्वायरमेंट कशी आहे, त्यावर आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची. असं मी 4 वेळेला 1 2 3 4 3 2 1 या पटीमध्ये डिझाईन करून घेतली आहे. काठ्या काढून घ्यायच्या, एक्स्ट्रा वायर कट करून घ्यायची. आता आपले जे लेटर्स आहेत त्यावर बसतं काय बघून घ्यायचं, त्याच्यापेक्षा खूप मोठं पण नको आणि शॉर्ट सुद्धा नको. तर बरोबर ते परफेक्ट मापामध्ये हे आपलं झालेलं आहे. आणि हा कुंदन कसा बांधायचा मोत्यांनी त्याचा वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो चॅनलवर आहे, त्याचं मी आय बटनला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन. म्हणजे त्याचं तुम्हाला कुंदन कसा बांधायचा यासाठी एक अगदी शांतपणे केलेला व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घ्या. इथे हा व्हिडिओ टाकला तर अजून व्हिडिओ हा खूप मोठा होईल, त्यामुळे तो इथे स्किप करतेय मी. आता तो जो बांधलेला कुंदन आहे मोत्यांनी, तर तो मी 20 गेजच्या वायरमध्ये वरून खाली असा ओवून घेतलाय. तो अगदी वरपर्यंत घ्यायचा आणि जी 30 गेजची वायर आपण वर गुंडाळली आहे तर त्याचं पुढचं टोक कट करून घ्यायचं आणि ही जी वायर आहे ती वरच्या कुंदनच्या होलमधनं खालच्या कुंदनच्या होलमध्ये पास करायची आणि खाली 2 राऊंड मारून गुंडाळून घ्यायची. म्हणजे हा जो कुंदन आहे तो आपला हलत नाही आणि टाईट राहतो. परत रिपीट पुन्हा एकदा तसंच करायचं, खालच्या होलमधनं घ्यायची आणि वर पास करायची, वरच्या मोत्याला बांधायची, परत खाली घ्यायची आणि खालच्या मोत्यांना बांधायची. म्हणजे हा जो कुंदन आहे तो अजिबात हलत नाही. या ठिकाणी आपला कुंदन फिक्स करून झालाय. आता या खालची डिझाईन, या खालच्या डिझाईनसाठी आपण जी मगाशी डिझाईन करून घेतली आहे तारेची, ती आपण यात ओवून घेऊ. आपण जेव्हा सूर्याची नथ बनवतो तेव्हा हा जो पॅटर्न आहे तो सेम असतो, फक्त वर जसं आपण कुंदन लावलाय तो कुंदन न लावता त्या ठिकाणी आपण एक फुल लावतो. जसं की फुल मी मागे तुम्हाला युपिन करताना जे फुल शिकवलं ते फुल त्या ठिकाणी आपण लाल क्रिस्टलमध्ये लावलं जातं. एवढाच फरक आहे, बाकी आपली जी सूर्याची नथ आहे ती सेम असते. आणि इथे हे जे आहे पॅटर्न तो मी वायरने पूर्ण घट्ट गुंडाळून घेतली. आधी तो पॅटर्न गुंडाळून घ्यायचा, मग हो किंवा जे काही लेटर आपलं असेल त्याला आपल्याला गुंडाळायचं आहे. पण त्याआधी अजून हा जो पॅटर्न आहे, पोर्शन आहे, तो छान दिसण्यासाठी आपण इथे ह्यामध्ये मोती ओवून घ्यायचे. मोती साधारण अंदाजाने आपल्याला 4 मोती, 5 मोती जेवढे लागतील खालच्या पट्टीपासून ते कुंदनपर्यंत बघायचंय, एक्स्ट्रा काढून टाकायचंय आणि त्याच्या पुढे येता कामा नये मात्र, नाहीतर ते ओव्हरलॅप दिसेल. तर तेवढे आपल्याला मोती ते करून घ्यायचे आहेत, ओवून घ्यायचे आहेत आणि मोती आणि ती डिझाईन आणि 20 गेजची तार असं रॅप करायचंय. त्याला धरूनच आपल्याला आहो हे जे लेटर आहे ते रॅप करायचं आहे. मी कसं रॅप करतेय बघा, एक मोती लेटरचा एक पार्ट, परत एक मोती लेटरचा पुढचा पार्ट, असं करत करत आपल्याला खाली यायचंय अगदी टोकापर्यंत, परत खालून वरपर्यंत जायचंय. असं आपल्या रिपिटेशन टोटल 3 वेळा करायचंय. 3 वेळा केल्यानंतर हे पूर्ण जे लेटर आहे ते घट्ट बांधलं जातं आणि अजिबात नाकामध्ये आपण नथ घातल्यावर ते हलत नाही. आणि इथे हे पूर्ण लेटर आणि कुंदन ह्याच्यामध्ये जर गॅप तुम्हाला कुठे दिसत असेल, जशी माझी गॅप दिसतीये त्या ठिकाणी तुम्ही मोत्याचे घुंगरू घालू शकता किंवा एखादा क्रिस्टल घालू शकता, मोठा मोती घालू शकता. It depends on you ती गॅप तुम्हाला कशी फील करायची, कारण नथ ही कर्व होते सी शेप मध्ये, तेव्हा तिथली गॅप जास्त उठून दिसते, म्हणून आपल्याला या ठिकाणी काहीतरी एक फील करणं गरजेचं आहे. तर हे बघा, हे माझी नथ घट्ट हात आपण धरायचे आणि बांधून घ्यायची आहे. आता आहो लेटर विषयी मी तुम्हाला सांगतेय. इथे मी टिपिकल जनरली हे मिळतं ते मी घेऊन आली आहे. तुम्हाला जर कस्टमरची ऑर्डर असेल तर आता मी तुम्हाला माझ्या मिस्टरांचं नाव संतोष आहे, तर संतोष हे जे लेटर आपण इथं टाकायचं म्हटलं तर ते 3 अक्षरी होतं. एक लेटर हे 60 रुपयाला मिळतं, म्हणजे 3 लेटर्स झाले. तर 3 लेटर्सचे आपल्याला साहित्यिक 18 म्हणजे 180 रुपये आपल्याला द्यावे लागणार आहेत. हे 180 रुपये हे आपलं पर्चेसिंग कॉस्ट आहे आणि त्याच्यावर ती नथ बनवणं आणि मग त्याचा तुमचा प्रॉफिट रेशो टाकून त्याचे शेअर तुम्हाला सेल करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नंतर येतील. प्राइस कशी काढायची नथीची यासाठी तुम्हाला बघायचं असेल त्याचा स्पेशल व्हिडिओ मी मागचा दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ही जी नावाची नथ आहे तर हे नाव तुम्ही ऑर्डर करायला एक आठवडाभर जातो, तर तसं वेळ घेऊनच ऑर्डर करा, एक 10-12 दिवस घ्याच म्हणजे अशी ऑर्डर आली तर, कारण लगेच हे नाव तुम्हाला आज ऑर्डर केली आणि 4 दिवसात मिळत नाही, त्याला वेळ लागतो. तर वेळ घेऊन हे काम करा, फक्त ऍडव्हान्स घ्या अशा नथींसाठी, कारण ही नावाची नथ पुन्हा कोणी दुसरं घेऊ शकत नाही. जनरली बाकीच्या नथी तुम्ही बाकीच्या कस्टमर्सना सेल करू शकता जर नाही त्या कस्टमरने घेतली तर, पण नावाची नथ ही ऍडव्हान्स पेमेंट घेऊनच तुम्ही बनवायला घ्या, म्हणजे तुमचं त्या ठिकाणी लॉस होत नाही. तर आता हे नाव आपलं फिक्स झालंय. वर जसं म्हटलं मी एक तिथे घुंगरू घातलाय मोत्याचा आणि इथे एक खड्यांचा किंवा एडी स्टोन मधला आपण म्हणतो त्याला एक जो कुंदन आहे तो मी ऍड केलाय. त्याने आपली नथ अजूनच उठावदार आणि छान दिसणार आहे. तर हा खालच्या बाजूला घाला. तुम्हाला हा घालायचा नसेल तर युपिन मध्ये आपण जसं फुल तयार केलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये, तर तसं फुल सुद्धा तुम्ही इथं देऊ शकता. फक्त खाली काहीतरी हवं म्हणजे अजून ते छान दिसतं. आणि इथे तुम्हाला घालून दाखवते, झुमका तुम्ही घालू शकता किंवा घुंगरू घालू शकता. इथे मी लाल क्रिस्टल, हिरवा क्रिस्टल आणि मोती शेंद्री कलरचा अशामध्ये मी घुंगरू करून घेतले, तर ते मी इथं घालतीये. घुंगरू अगदी शेवटी घालायचे, जसे की आपल्या नथीचा जो खालचा पार्ट आहे, आपला ओठांजवळ जो भाग येतो तिथे हा भाग आला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला इथे ही वायर गुंडाळून घ्यायची आहे. आणि यामध्ये टिपिकल आपण नथीमध्ये जसं फुल करतो किंवा चौकोन करतो तसं केलेलं नाहीये, कारण ही टिपिकल नथ नाहीये, ही नावाची नथ आहे. तर नावाच्या नथीमध्ये थोडंसं टेक्निक वेगळं यूज केलं जातं. ही आता ट्रेंडिंग मध्ये आलेली आहे, पूर्वी अशा नथी बनत नव्हत्या, तर त्याप्रमाणे आपण ही नथीमध्ये व्हेरिएशन्स द्यायला शिकलं पाहिजे. आता आपलं पूर्ण नथी बांधून झालेली आहे. आता आपल्याला नथीचा जो आतला आकडा आहे तो करायचा आहे. हा अगदी छोटूसा करा, म्हणजे आपला जो नाकाच्या आतमध्ये हा भाग जाणार आहे तर तो टोचणार नाही. त्यामुळे फ्लॅट नोज प्लायरने पूर्ण आपण तो दाबून घ्यायचा आहे. कुठे त्याचं टोक बाहेर येता कामा नये, नाहीतर तो आतमध्ये जाऊन जखम करेल. तर तसं न होता पूर्णपणे त्याला आपण शार्प एजेस त्याच्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे झाला. आणि 30 गेजची वायर आता गरज नाही त्याची, रॅपिंग झालेलं आहे तर ती आपण कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही वायर पूर्ण झालेलं त्याचं काम इथं कट केलेली आहे. कुठे शार्प एजेस असतील तर तेही कट करून घ्यायचे. कुठेही कस्टमरला आपल्या वायरचं कुठल्याही प्रकारचं टोक टोचता कामा नये, कारण हे खूप शार्प असतात, इजा होऊ शकते. अशा प्रकारे ही नथ बांधून तयार झाली आहे. आणि बघा तुम्हाला आवडतीये का, ट्राय करून बघा. एकदाच करून हे येत नाही, थोडा वेळ लागतो, प्रयत्न करा. आणि आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.